Hello student, how are you today? Nice, very good. I am also very nice. Today we are going to learn in grade 1, my English graded reader 1. In this book, we are going to learn new chapter or something new. Yes, this is the new chapter of our CBSE syllabus, new syllabus. What is this? Yes, Fun with Vowels. We have already learned A, E, I, O, U in previous video. We have learned about A, E, I, O, U vowel sounds. पहा, आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये A, E, I, O, U या वॉवेलबद्दल आणि त्यांच्या ध्वनींबद्दल अधिक जाणून घेतलेलं आहे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये, बरोबर आहे? आता आपण पहा काय करणार आहोत, समजून घ्यायचे बरं का. पहा, आता हे चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता सुरुवातीला तुम्ही माझ्या मागे म्हणणार आहात, जसं की tap. Yes, repeat after me. Tap, ball, gate, album, jar, farm. Yes, very good. आता पहा, हे शब्द आपण वाचले आणि चित्रसुद्धा पाहिले. तुमच्या काही लक्षात आले का बरं? हां, आता आपण काय करणार आहोत, यामधून नेमका कोणता वॉवेल साऊंड आपल्याला ऐकायला मिळतोय हे तुम्ही मला सांगणार आहात. पहा बरं, पुन्हा पुन्हा वाचायचे. टॅप, ॲ, व्हेरी गुड. या ठिकाणी काय ध्वनी निघतोय? ॲप, ॲ, टॅप. जसं की कॅप यासुद्धा शब्दामध्ये ॲ हा साऊंड निघतोय, ध्वनी निघतोय. बॉल, ऑ, ऑ, ऑ ध्वनी निघतोय. इथे आपल्याला फोकस करायचा आहे मुलांकडून वाचन करून घेताना. मग यासारखा दुसरा शब्द काय असणार आहे? कॉल, टॉल, मॉल. छान. गे, एई, गेट, एई. येस, पहा या पद्धतीनं. अल्बम, या ठिकाणी कोणता ध्वनी असणार आहे? अ. पहा, जार, जा, आ, आ ध्वनी या ठिकाणी निघतोय.
फार्म, इथे सुद्धा आज. म्हणजे पहा, आपल्याला या शब्दांचं मुलांकडून वाचन करून घेत असताना यामधील ध्वनीसाठी फोकस करणार आहोत, पुन्हा पुन्हा रिपिटेशन करणार आहोत, ज्यामधून मुलांना सुद्धा पुन्हा पुन्हा वाचल्यानंतर त्यामध्ये नेमका हे आपले वॉवेल साऊंड नेमका कोणता निघतोय हे आपल्याला फोकस करायचं आहे. त्यासाठी परत परत या शब्दांचं, या चित्रांचं वाचन मुलांकडून आपल्याला करून घ्यायचे. छान.